नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या सातव्या ब्लॉगमध्ये. तर पुन्हा हा एक नवीन तुमच्यासाठी एक ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आज तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल मी कुठे चाललो आहे. आज अचानक प्लॅन झाला आहे, काहीच नाही. आता सहा वाजता प्लॅन झाला आमचा की जायचं म्हणून फिरायला, म्हणून मी आता चाललो आहे देवगड कुणकेश्वरला फिरायला. तर आता वाजलेत आठ वाजलेत. आमचा घड्याळ पुढे आहे अर्धा तास, तर अर्धा तास पुढंच ठेवलं आहे. आत्ता आमच्या घड्याळात वाजलेत आठ, आमच्या घड्याळात वाजलेत पावणे नऊ आणि मेन म्हणजे वाजलेत आता आठ दहा. तर आता आपण चाललोय देवगडला, कुणकेश्वरच्या मंदिरात येते, शंकराचं मंदिर आहे. तर असाच प्लॅन झाला, असंच म्हणजे नॉर्मल की जाऊया म्हणून. मग आता निघालो. अर्जंट नाही बघा, बॅग बिग आत्ता जस्ट भरले. तर आता जाऊया आपण खाली. खालून खाली आपली गाडी आहे, इको गाडी आहे, तर त्या गाडीतून आपल्याला जायचं आहे. तर आपण जाऊ तिथे आणि भेटू. चला.
तीन.
आता आलो आपण गाडीजवळ. व गाडी इको आहे. किती जण आहे आपण? एक दोन तीन चार पाच सहा सात, टोटल सात जण आहे आपण. चला बसू. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तब्बल अकरा तासाच्या प्रवासानंतर आता पोहोचलोय देवगडमध्ये. आता पोहोचलोय देवगडमध्ये. देवगडमध्ये आता तो सूरजदा आहे, त्या सूरजदाच्या गावी जाणार आपण इथून त्या गावाला. हे बघा, ह्याचं पण तेच गाव आहे, ह्याचं पण तेच गाव. आता थांबलो अकरा तासाच्या प्रवासानंतर नाश्त्यासाठी. आता नाश्ता करूया तिथे, मग नाश्ता करू. मग आपण तिकडून आहे ना आधी त्याच्या घरी जायचं आहे, मग जरा तिकडं पण आपण नाश्ता बिष्टा करतात. मग तिकडून आपण बीचला जाणार आहे आणि कुणकेश्वर मंदिराच्या इथे जाणार आहे. तर आता इथं जाऊया, पहिला नाश्ता करूया. मी काय जास्त शूट नाही केलं, कारण का परत व्लॉग मोठा होतो म्हणून जास्त मोठा पण कोण बघत नाही, म्हणून मी अर्धाच केला आहे. आता जाऊया आपण, पहिला नाश्ता करूया. चला. तर आपला नाश्ता बिष्टा पण झाला आहे. आता इथं त्यांचं पाच मिनिटावरती सूरजदाचं घर आहे, मग तिथं जाऊया आपण. चला.
तिथं आम्ही वडिली जातो. हा, वडिली जातो.
त्या बाजूने खाली रस्ता आहे. आम्ही वडीने जातो घरी जायला. तेव्हा वराने जायचं चौकात.
आपण आलो सूरजदाच्या घरी. घरी म्हणजे घराच्या बाहेर अजून चाललो. तो का तो सूरज आहे. मीठ मुंबई गावात आलो आपण आता देवगडमध्ये. आता तिथून जाऊया त्या सूरजच्या घरी. मग तिथं जरा फ्रेश होऊ, चहा नाश्ता करू, मग तिथून आपण जरा जाऊ फिरायला. मस्त गाव आहे. तर आता आपण सूरजाच्या घरासमोर आलोय. एकदम भारी हा बीच आहे, एकदम घराच्या समोरच आहे. बघू शकता तिकडे पवनचक्की आहे, इकडे झाडी आहे, तिकडे एकदम पूर्ण मोठा समुद्र आहे हा. अजून आपण दुसरीकडे जाणार आहे ना नंतर कुठेतरी, तर तिकडे जाणार ना, तिकडे तर अजून भारी असणार आहे. अहो, आज फक्त फिरायचं आहे, बाकी काय नाही करायचं आहे. एवढं मुंबईवरून इथं आलोय ते फिरण्यासाठी आलोय. आता फक्त फिरायचं. ते तिकडे तिकडे उभे आहेत आणि मी इथं आलो जरा vlog shoot करायला. तर आता आपण इथून घरी बोलवत आहेत, चाय नाश्ता करू, मग परत आपण जरा फ्रेश होऊ, मग फिरूया आपण. आता दुपारचा वाजलाय दीड आणि आम्ही चाललो आता कुणकेश्वरच्या मंदिरात. शंकराचं मंदिर आहे तिकडे चाललो आता आम्ही.
म्हणजे या बावडीतच जास्त, त्या बावडीत एवढं नाही.
कोण कोण आहे? हे दोघं सचिन आहे. तर आता आपण चाललोय कुणकेश्वरच्या मंदिरात, तिकडे जाऊ, दर्शन घेऊ, मग तिकडून खाली उतरू, मग तो बीच आहे त्या बीचवरती जाऊया. आता वाजलाय दीड आणि आम्ही आलोय किती वाजता? नऊ वाजता आलो. जरा आराम केला आणि आता आम्ही आता आंघोळ विंघोळ करून निघालोय. तर आता आपण जाऊ. सूरजदा जरा त्यांच्या गावाची मीटिंग आहे म्हणून तो तिकडे गेलाय. सूरजदाला तिथून आपण पिकअप करणार आहे आणि डायरेक्ट आपण जाणार आहे. तर चला जाता जाता भेटू सूरजदाला पण आणि त्याला पण घेऊन जाऊ. चला भेटू. सूरजदा आला. आता आपण जाऊया पुढच्या रस्त्याला. पुढे रस्ताच नाही,
हो, समजलं समजलं.
ऑफ रोडिंग केले आम्ही.
तुम्हाला उद्या मी सर्व.
तर आता आलो आपण कुणकेश्वरच्या मंदिरात. इथं बघा, बघू शकता. गाडी पार्क केली तिकडं. आता आपण जाऊया आणि आतमध्ये दर्शन घेऊया. चला.
एकदम भारी मंदिर आहे बघा. एकदम जेवढं बघू तिकडं तेवढं कमीच आहे. रावस मंदिर आहे. तर आता आपलं दर्शन पण झालंय. तर आता आपण जाऊया खाली. आता बघू काय प्लॅन आहे. शक्यतो मला वाटतं जेवायलाच जायचंय. दर्शन झालं, जास्त काय दाखवायला भेटलं की कारण का फोटो काढण्यास मनाई होती म्हणून जास्त काय नाही. पण बाहेरून बघा एकदम भारी आहे. नक्की एकदा तरी व्हिजिट करा. आता आपलं दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण आलोय जेवायला. पाहू शकता हॉटेल, मस्त हॉटेल आहे. आता आपण इथे जेवणार. जेवायला सुरमई मागवले. दर्शन झालं असं ना काही की नॉनव्हेज खातोय आपण. डायरेक्ट दर्शन झालं खातं जेवून आपण डायरेक्ट जाणार आहे बीचवरती. भेटूया बीचवरती गेल्यावर. जेवण वगैरे झालं आता आपलं. आता आपण जाऊया बाहेर, बीचवरती जायचं आता आपल्याला. चला आलो आता आपण बीचवरती. तो बघा तो मंदिर कुणकेश्वरचा आणि हा त्याच्याच बाजूला लागून असलेला बीच. आता आपण तिकडे जाणार आहे, तिकडे जाऊ तिथे जरा फोटो बिटो काढूया, एन्जॉय करू जरा. मग तिकडून आपण डायरेक्ट जायचं घरी. चला तिथं जाऊ, भेटू आपण. आता आलोय आपण बीच वरती. बघू शकता एकदम भारी नजारा आहे इथून. आणि इकडून तो कुणकेश्वर मंदिर पण बघा कसला वाटतोय, मस्त मंदिर वाटतोय इकडून. आणि हो पूर्ण किनारपट्टा रावस आहे. झालं फिरून तर झालंय आता आपलं. आता आपण डायरेक्ट जाऊया घरी, थोडा आराम करू आणि मग डायरेक्ट मुंबईला निघूया. चला, मजा आली फिरायला, खूप मजा आली फिरायला. रावस मुंबईसारखं तर पाणी नाहीच आहे घाण, एकदम निलं निलं पाणी आहे. वाजले साडे दहा आणि तिकडून बीचवरून आलो, डायरेक्ट झोपलो. आता मगाशी उठलो, मग आम्ही आता निघालोय. मेन म्हणजे निघालो आम्ही तिकडे, गाडी तयार आहे. ते मुंग्या मुंग्या दिसत असेल कारण का एकदम काळोख आहे, कुठंच तुम्हाला दिसणार नाही. कारण का निघालोय आम्ही आता. आता डायरेक्ट मुंबईला जायचं आपल्याला. इथून निघालोय.
तर चला, गाडी निघले. चला चला. तर चला, आपण निघालो आता. तिकडे सगळे तयार आहेत, मी पण निघतो. गाडीत जाऊन बसतो आणि डायरेक्ट तुम्हाला मुंबईला भेटतो. दहा तासाची ट्रॅव्हलिंग आहे आज आपल्याला इथून. मग चला, निघूया आपण. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. आम्ही आलो सकाळी आठ वाजता. आधी आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो आणि आता उठलो उठलो जास्त काही शूट नाही केलं, झोपलेलो गाडीमध्ये म्हणून मी वैतागलो एकदम. कारण का फिरलो फिरलो आणि नंतर वैतागलो म्हणून गा डायरेक्ट गाडीमध्ये झोपच लागली. मी काही शूट बीट नाही केला, डायरेक्ट थोडीशी ती ट्रॅव्हलिंगची व्हिडिओ काढली आणि आता हा डायरेक्ट व्लॉग एंड करण्यासाठी व्लॉग बनवतोय. ह्या आता डायरेक्ट व्लॉग एंड करायला घेतलाय. तर फिरलो मी, मजा आली, खूप मजा आली. तर तुम्ही पण जाऊन या, देवगडमध्ये असाल तर बोडगेश्वर फिरून या. हो, बघतोय सबस्क्राईब लोक बघतात आपले, नाही नाही. तर अं, मजा आली खूप. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुढचा आपला ब्लॉग लवकरच येईल. मिळते अगले ब्लॉग. बाय.